आणि आता आम्ही जाणार आहे थोडंसं स्टार्टर म्हणून. काय खायला जायचं आपल्याला?
क्रिस्पी.
क्रिस्पी. सो आम्हाला जायचं आहे व्हेज पनीर क्रिस्पी खायला, जी की खेडमध्ये एकदम क्लासिक मिळते, म्हणजे नादच खुळा मिळते. कुठे मिळते ते मी तुम्हाला पुढे सांगेनच, ब्लॉगमध्ये कंटिन्यू राहा. आणि जे कोणी चॅनल नवीन बघतात त्यांनी पहिल्यांदा चॅनलला सबस्क्राईब करा.
म्हणजे
माहीत ही गाडी तुला माहीत नाही घेतलेली?
ही ना नाही घेतलेली, ही माहित नाही.
हो. नव्हती माहिती?
ना.
आता घेतली 15 दिवसाआधी.
एवढं किती पडलं?
4.5 लाख.
आजीला विचारलं कशी वाटते.
चांगली आहे ना?
हो, मस्त आहे.
गार वाटतोय का आतमध्ये?
<laughs> गार वाटते तर.
हा आहे ना.
हा.
ये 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 ये.
किती आहे ती आईची कोंबडी? मॉप आहेत नाही नाही करून. ये मोर आहे तुझा इकडे. मोर आणि इकडे लांडोर बसले. मोर कुठे गेला? मी ऐकला सगळा. Hello guys, welcome back to our new vlog. कसे आहेत सगळे? टाकाटाक ना? होप सो सगळे टाकाटाक असतील. सो सगळ्यांचं स्वागत आहे परत एकदा आपल्या नवीन डेली व्लॉगमध्ये. सो आम्ही आहे शिमग्याला, तुम्हाला तर माहितीच आहे कोकणात आम्ही आलो शिमग्याला आपल्या घरी गावाला. सो आता आम्ही भरण्यातून निघालो गावी, जिथे आपली आज पालखी येणार आहे रसाळगडवरून, झोलाई देवीची पालखी. सो पालखीसाठी चाललो आहे, घरी येणार आहे आज आपल्या पालखी. सो त्याची तयारी चालू आहे घरी आणि सरबतची पण मोहब्बती सरबत बनवणार आहे आम्ही आमच्या येणाऱ्या भाविक भक्तांसाठी सगळ्या. सो त्याची तयारी चालू आहे. मुन्ना गेला आहे सगळं कलिंगड वगैरे आणायला आणि तो ज्यूस आणायला, रोज सिरप आणायला. आणि मॅडम आणि आम्ही आता निघालोय. माझं थोडंसं काम उरकलं. हा बघा आमचा काले आला पण. अरे लय फास्ट आहे रे, लगेच गाडी आडवी लावून टायमिंगवर आला एकदम.
दादा का? Boom boom.
Boom boom. थांब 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 थांब. उघड. काय काय आहे?
पेढे.
दूध आहे ना? हा खालीच ठेव दूध, नाही तर सीट हे होईल.
हो, दूध आहे.
खाली खाली ठेव. आणि काय आहे? दूध किती आणलंय?
12 लिटर.
12. आणि काय आहे ते बॅगेत?
दूधच आहे. मस्त मस्त एवढं गाडी.
बसलंच नाही.
गाठी मारलेस ना व्यवस्थित?
हो.
आणि काय आणलंस तू? पेढे आणलेस ना?
हो.
हां, हे पैसे घे, हे 500 रुपये रिटर्न दे त्यांना माईला.
माईला देऊ?
हां, 1500 रुपये झाले सांग पेढ्यांचे ना, 3 किलो पेढे.
देतो.
ओके, सावकाशी गाडी ना. माझ्याकडे सगळे दिलंस ना? दरवाजा लाव.
पिशवी आहे मग.
परत कुठे गेला हा रिटर्न? माग साईडला आणायला गेला असेल. सो काही चलो let's go, कारण की उशीर झाला.
नाही, सायकल.
1 वाजेपर्यंत पालखी येईल. आता वाजले 12. सो आम्हाला जायला पोचायला अर्धा एक तास लागेलच.
Is actually मी आत्ता आलो आत्याच्या गावात आणि आत्याच्या गावात आल्यावर मला आत्यानं फोन केला की आजी पण आली इकडं. सो माझी आजी आली. सो आता आजीला घेऊन आपण जाऊया गावाकडं. इथून आपलं 4 किलोमीटर अजून बाकी आहे आपलं गाव इथून. सो चलो चल ये.
इकडून येणार इथे इकडून इकडून केले दादा.
कुठून? हां, तिने ओळखलं नाही वाटतं. तिकडून ये, तिकडून. दरवाजा उघडून दे. उघड दरवाजा. कुठे गेली होतीस तू?
ओटी भराय देवाची.
हा हा, पालखीची ओटी भरायला नाही लागला.
जोरात केला.
सकाळी.
कोण आलेला सोडायला?
कोण बघा हा.
एसटी आली ती? एसटी आली ती?
रिक्षानं आलो. कुणाची होती बाई ते आणि आलो. किती वाटेल बसलो चाटवा.
चाटवत ना आली.
अच्छी.
माहीत ही गाडी तुला माहीत नाही घेतलेली?
ही ना नाही घेतलेली, ही माहित नाही ना.
हो, नव्हती माहिती. आता घेतली 15 दिवसाआधी.
केवढं किती पडलं?
4.5 लाख.
आजीला विचारलं कशी वाटते.
चांगली आहे ना?
मस्त आहे.
गार वाटतोय का आतमध्ये?
<laughs> गार वाटते तर.
हा आहे ना, मग ठीक आहे.
हा.
आपले तुम्ही लावलेलं?
हो.
ये मोर आहे तुझा इकडे. मोर आणि इकडे लांडोर बसले. मोर कुठे गेला मी ऐकला सगळा.
बाबा, माझ्या आजीला भेटायला
सरबताची जोरात तयारी चालू आहे ना.
मुकादमी आजी म्हणत होती काय पोरगा, हो,
कोण मुकादमीनाजी काय म्हणत होती?
तुमचा मोठा पोरगा आजोबा सारखा आहे हा, चांगला बोलतो. मला कुठे माहिती आहे.
<laughs> कुठली मुकादमीनाजी?
मुकादमी आजी माहिती नाही तुला ही?
मग तिला तीन कुठे बघितलं ना मला बोलताना?
एक दोन वर्षापूर्वी कुठे मंदिरात बोलत असेल.
तिला सगळ्यांचे निरोप पाठवत होती, बघाय गेलो बघाय.
हा हो, कुठं ह्याच्याने मस्त होत.
बघ आता.
खाली वाक, खाली वाक.
आता काय अजून
काय घेऊ?
जेवायला काय आहे? मटर
आटाण वाटाण.
डाळ आहे ना?
तू नाही
ही
ये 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 ये
किती आहे ती आईची कोंबडी? मॉप आहेत नाही नाही करून. यो यो आईला पांढरा डॉन बघ, पांढरा डॉन बघ. डॉन पलतोय का? ए डॉन, भरपूर आहेत कोंबडी.
ये.
मॉप झालीत कोंबडी नाही नाही करून. अरे अरे मारू नको.
वाव, सो गाईज, आज आहेत आमच्याकडे काजू गर. काल ज्या आपण बिया आणल्या त्या आज मस्तपैकी सोलल्या जात आहेत. आज आमच्याकडे तीन जणी खास सोलण्यासाठी मागवलेल्या आम्ही, ज्या आमच्याकडे रोजंदारीवर 500 ते 600 रुपये घेतात. मॅडम, तुमचे किती आहेत?
500 रुपये. दिवसा 500 हजेरी.
500 हजेरी काय? आणि त्या बाई ज्या आल्या आहेत त्या त्या बारक्या बाई आहेत, म्हणजे त्यांचे 200 रुपये. किलोवर 500 किती असतात एक किलोमध्ये ग्रॅम? आता मध्ये येईल.
अहो, युट्यूबला आम्ही बघितलं.
हे बघा आता कशी बी सोलली जाते बघा. आमच्या मम्मी साहेब आहेत त्या दोन भाग करतात बीच, म्हणजे त्यांना इसकटायला काही सांगायलाच नको. त्याच्यानंतर आत्याबाई इकडे टोकीने काढतात. कला बघा फक्त आता झटाकन एक पटक्कन अर्धा घर बाहेर. आता तशाच या आता सध्या शिष्य आहेत ह्या दोन गुरूंच्या, त्या कशा काढतात त्या बघा. हां, अरे त्या तर साल खाली तिकडच आहे, डायरेक्ट अग्गन घर निघतोय. अरे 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 अरे, खतरनाक ट्रेन झाल्यात आता. कोण बघतो म्हटलं आपले ब्लॉग?
आणि ते बोदडले सांगत म्हटलं का हो तुम्ही गाणी म्हणता, तुम्ही चंद्रकांतची बहीण? म्हटलं हो. पण मला फर्स्टात ना खाली उतरला बँकेत ना मी विचारतोय, बोदडीतला आहे कुठला तरी.
हां काय?
हम्म.
सो गाईज, आज बनते आमच्याकडे काजूची भाजी, ज्या दुपारी सोलल्या होत्या त्या भाजी झाल्या ना. आता किती राहिल्या? थोडीशाच राहिल्यात. असुल्ले असुल्ले गर आहे ते बघ, मोठे मोठे गर आहेत आज.
मामाने आणून ते सगळे
हा काय? सो गाईज, ॲक्च्युली आम्ही आलोय भरण्यात गावाकडून आत्ता संध्याकाळचे, कारण की आपल्याला उद्या काम आहे, कारण की मला सुट्टी नाही आहे ऑफिसला. सो ऑफिसचं वर्क करून सकाळी लवकर आपल्याला परत रिटर्न गावाला जायचं उद्या दुपारपर्यंत, म्हणजे 12पर्यंत. त्याच्यानंतर आज आहे काजूची भाजी, दुपारी जी सोललेले होते काजू त्याची भाजी आहे. सो ती भाजी आणि भाकरी खायची आहे मस्तपैकी. आणि आता आम्ही जाणार आहे थोडंसं स्टार्टर म्हणून काय खायला जायचं आहे आपल्याला?
क्रिस्पी.
क्रिस्पी. सो आम्हाला जायचं आहे व्हेज पनीर क्रिस्पी खायला, जी की खेडमध्ये एकदम क्लासिक मिळते, म्हणजे नादच खुळा मिळते. कुठे मिळते ते मी तुम्हाला पुढे सांगेनच, ब्लॉगमध्ये कंटिन्यू राहा. आणि जे कोणी चॅनल नवीन बघतात त्यांनी पहिल्यांदा चॅनलला सबस्क्राईब करा. आम्ही फायनली पोचले चिकन क्रिस्पी खायला. आणि मॅडमनी फक्त हे बघा किती स्वार्थी माणसं असतात हे याच्यावरूनच कळत असेल. स्वतःच्या डिशमध्ये फक्त काढून घेतलंय आणि मला जे डिश रिकामीच आहे.
हे सगळे तुम्हाला. मला एवढं मी जास्त नाही खात.
ठीक आहे, बघू ना आता.
सगळे तुम्हाला.